मी रात्री प्रवास करत येत असताना भुजबळ साहेबांच्या वेगवेगळ्या व्हिडिओज मी पाहाल त्यांनी ज्या ठिकाणी ओबीसीच्या संदर्भात आत म्हणजे मेळाव्यामध्ये भाषण केलं भाषण पण मी ऐकलं पण सरकारवर टीका केलं जे तुम्ही सांगताय तुम्ही व्हिज्युअल मी ऐकलं नसेल म्हणजे ऐकलं नाही ॲक्च्युली तर आता असं आहे की त्यांनी मनोज जरांगी पाटील किंवा आरक्षणासंदर्भात जे काही टीका टिप्पणी केली मी ऐकलं शेवटी परवाच्या दिवशी म्हणजे पाहालासुद्धा परवाच्या दिवशी दि सभागृहामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा होत असताना सर्वांना आम्ही विनंती केलेली आहे बोलत असताना की कोणीही कोणावर टीका करताना ओबीसी मराठा असे दोन वितुष्ट निर्माण होतील असा प्रयत्न करू नये आमची पण दोघांना पण विनंती आहे जरांगे पाटलांना विनंती आहे भुजबळ साहेबांना पण विनंती आहे की अशा पद्धतीनं दोन समाज विचलित होतील असं कोणीही वक्तव्य करू नये आणि त्याला सरकारवर नाराजीचा असलेला त्यांचा प्रश्न जो तुम्ही विचारला आहे तर त्यांना जो अनुभव मांडायचा होता तो त्यांनी वैयक्तिकरित्या मांडला पण सरकारमध्ये ते सध्या मंत्री आहेत आणि मला असं वाटते की हे भूमिका त्यांनी का, का मांडली याचं उत्तर ते स्वतःच ना। दिले नाही मी तेच म्हणतोय की टीका टिप्पणी करताना दोन्ही समाजात बॅलन्स राहील असं सर्वांनी बोललं पाहिजे आता मोठ्या प्रमाणात ओबीसीचे म्हणजे कुणबी प्रमाणपत्र भेटत आहेत मी परवा जर माझं भाषण तुम्ही विधे विधान परिषद ऐकलं असेल तर कुणबी असल्याचे अनेक दाखले मराठा समाज संदर्भात मी स्वतः दिलेले आहेत इथले राजे भोसले नागपूरमधले हे इथे कुणबी आहेत छत्रपती शिवरायांच्या तात्कालीन इतिहासाच्या संदर्भ साधनामध्ये कुणबी हा उल्लेख आढळतो त्याच्यामुळे समाजाची मागणी रास्त आहे पण आमच्या पक्षाची भूमिका ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला न्याय मिळावा आणि काल मुख्यमंत्री एकनाथराव साहेबांनी तेच सांगितलं की मराठा समाजाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न तो, तो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांचं त्यांना बोलण्याचा अधिकार स्त्री आहेत सरकारमध्ये आहेत त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा आहे मंत्रिमंडळात बोललं पाहिजे पण असं का म्हणजे मुद्दामून तेढ निर्माण करण्याचं काम सध्या सुरू आहे का नाही आमच्या वरिष्ठ पातळीवर त्यांना आता काय मी तितका मोठा नाही की मी भुजबळ साहेबांना ते सांगू मुख्य प्रवक्त्य मुख्य मी मग माझं उत्तरच ऐका ना मी अगोदरच सांगितलं की दोन्ही गटाकडून दोन समाजात तेड निर्माण होईल अशी वक्तव्यय होता कामा नये हीच मी बोलू शकतो जे पलीकडे मी काय भुजबळ साहेबांना फोनलो असं म्हणू शकतो ही ओबीसी नेत्यांवर थेट खर्च म्हणजे दोघांना पण त्यांनाही टीका करायला पाहिजे त्याच्यावर बोलायला पाहिजे तुम्ही फक्त भुजबळांवर बोलून नाही याचा तुम्ही मराठांना सपोर्ट करताय उमाटे साहेब तुम्ही आता आलेत तुम्ही येण्याच्या पूर्वी मी स्वतः सांगितलंय की जरांगे पाटील असोत किंवा भुजबळ साहेब असोत दोघांनी एकामेकांवर टीका करू नये मी कोणा एका पक्षाची कोणा एका समाजाची बाजू घेत नाही मी पण ओबीसीतला हो घटक आहे ना मी पण ते सांगतो साहेबावरती जोरदार टीका केली शरद पवार आणि माहिती कोल्हेरद पवारांनी मग दादांचं नाव घेतलंय काय कोल्हेंनी साहेबांना माहीत आहे की साहेबांना शिरूर लोकसभेमध्ये कोणी मदत केली ते कशासाठी भेटले होते आणि मला पूर्ण विश्वास आहे की कोल्हे साहेब हे यांना बोलायला लावलं असेल ते अंतकन्नातून बोलले असतील असं मला वाटत नाही पण जर ते बोलले तर त्यांना अजितदादांनी काय काय मदत केली हे थोड्या वेळात मी स्वतः आपल्या समोर येऊन सांगेल शरद पवारांनी नेमकं मराठा आरक्षण का दिलेलं नाही तो बेदरे जो होता आरोपी तो जयंत पाटील आणि शरद पवारांसोबत कसा असे परिसरामध्ये बघावं लागतील होर्डिंग्स नाही बघितले एक अजितदादा म्हणतात की आता साहेबांना थांबलं पाहिजे वय झालेलं आहे त्याचं तर दुसरीकडे पवार साहेबांचं असं म्हणत त्यांना असं म्हटलंय मी काय म्हणताना झालोय का असं आहे भी का का है है? बादु बादु मी काय म्हणजे तुम्हाला काय अपेक्षित आहे पवार साहेब आता मी माझी बाजू सांगतोय माझी बाजू सांगतोय नेमके काय नावाने घेतली आणि आम्हाला सरळ करायचं आहे वगैरे त्यांचं वय वर्ष साहेबांचं त्र्याऐंशी आहे ठीक आहे शारीरिक शरीर तेवढं प्रत्येकाचं चिरकाल साथ देत नसतं म्हणून त्या दृष्टीनं त्यांनी थोडा आराम करावा असा सल्ला दादानी दिला असेल पण साहेब माणसांशिवाय जगू शकत नाहीत हे साहेबांच्या जीवनाचं एक वेगळेपण आहे त्यामुळे साहेबांना फिरण्याचा अधिकार आहे साहेबांना बोलण्याचा अधिकार आहे साहेब मोठे आहेत त्यावर माझ्यासारख्या पामर आणि काय बोलावं मी पामर आहे दुसरीकडे मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या शिंदे समितीची काल ठाण्यात बैठक झालेली आहे मुख्यमंत्र्यांसोबत आणि यामध्ये चोपन्न लाख एकतीनशे हजार प्रमाणपत्र सापडलेले आहे त्याचबरोबर त्यांना कॅबिनेट मंत्रीपदाचा या समितीला दर्जा देखील दिला जाणार असल्याचं आहे तसं पाहता एक शिंदे समिती बरखास्त करा अशी भुजबळ साहेबांची मागणी होती त्याचं कारण असं होतं का की इतक्या मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाचे जे दाखले भेटत आहेत त्यामुळं कुणबी समाज ओबीसी समाज नामशेष होईल का अशी भीती भुजबळ साहेबांना आहे मात्र सरकारकडून जे मुख्यमंत्री महोदयांनी काल सांगितलं की कुणबी समाजाला कुठलाही धक्का ओबीसींना न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर महाराष्ट्राला विश्वास आहे आणि मला चोवीस तारखेच्या अगोदर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता हे सरकार मराठा समाजाला न्याय देईल असं माझं वैयक्तिक मत त्या समितीला कॅबिनेट दर्जा दिला जाणार आहे ते ठरवण्याचा अधिकार सर्वस्वी वरिष्ठ मंत्र्यांचा असतो आणि जर दिला जात असेल तर त्यावर आता भुजबळ साहेबांचं पण म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे सगळ्या कॅबिनेट मंत्रिमंडळांनी आणि त्यांना पण बोलावलं पाहिजे त्याच्यानंतर ते, ते काय व्यक्त करतात भावना त्यावर निर्णय घ्यावा अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार त्यांना आहे आज, आज देखील मराठा उपसमितीची बैठक मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बोलवलेली आहे चोवीस तारखेची डेडलाईन सरकारला दिलेली आहे पाटलांनी आणि या पार्श्वभूमीवरती सरकारी हालचालींना सुरुवात झालेली आहे आपण युतीतले घटक पक्षातले म्हणजे आमदार आहात कसं पाहता सरकारमध्ये मी सांगतो सरकारकडून परवा सांदीपान भुमरे आणि गिरीश महाजन हे दोन्ही सरकारमधले ज्येष्ठ मंत्री जरांगे पाटलांना भेटायला गेले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं सरकार सकारात्मक आहे आणि त्याच वाक्य मी पण ठाम आहे चोवीस तारखेच्यात मराठा समाजाला हे सरकार